मित्रांनो, 19 सप्टेंबर 1932 रोजी मर्चंट हॉल मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. गांधी यांच्या उपोषणाबाबत आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, गांधींनी उपोषणावर जाण्याचा निर्धार केल्याचे वाचून मला खूप आश्चर्य वाटले. देशाचे स्वातंत्र्य मिळवण्याच्या दिशेने त्यांनी इतके मोठे पाऊल उचलले असते तर ते उचित ठरले असते. मी जेव्हा गोलमेज परिषदेत गांधींचा विरोध केला तेव्हा देशात खळबळ उडाली होती. स्वतःला राष्ट्रीय म्हणवणाऱ्या वर्तमानपत्रांनी मला देशद्रोही संबोधिले. मला लाचखोरीचे आमिष दाखवले गेले. काही हिंसक घटनाही घडल्या. ते पुढे म्हणाले, गांधींचे प्राण वाचवण्यासाठी मी माझ्या बांधवांच्या न्याय हक्काला हरताळ फासण्यास कारणीभूत होणार नाही. 19 सप्टेंबर 1934 रोजी पुणे कराराच्या आठवणी जागृत राहाव्या म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पोयबावडी परळ मुंबई येथे एक सभा आयोजित केली होती. या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, गुलाम म्हणून आपण किती